हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. बघून तोंडाला पाणी सुटलं ना? एकदम मस्त असं एकदम सॉफ्ट घरच्या घरी तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. 100% no fail recipe आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये एकदम मऊसूद आणि मस्त असं सॉफ्ट आईस्क्रीम आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी छान अशी गोड मी स्ट्रॉबेरी घेतलेली, बघू शकता. जे बाजारामध्ये पॅकेट मिळतात 200 ग्रामचे किंवा 250 ग्रामचे, त्यातील 2 पॅकेट आणलेले. त्यातल्या एक पॅकेटचं मी क्रश बनवला आहे आणि एकाचं मी आईस्क्रीम बनवणार आहे. तर या ठिकाणी पॅन घेतलेला आहे, तो गरम झाला की त्यामध्ये कापून स्वच्छ धुवून घेतलेली स्ट्रॉबेरी आपण टाकून घेणार आहोत व त्यामध्ये गरजेनुसार साखर टाकायची. स्ट्रॉबेरी थोडीशी मिठाच्या पाण्यामध्ये आधी एक 15 ते 20 मिनटं भिजत घाला, नंतरच ती स्वच्छ धुवून कट करून अशा पद्धतीने करू शकता. आणि थोडंसं एक चमचा इतकं पाणी घातलेलं आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, पण थोडीशी साखर विरघळण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. आणि गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, त्यामुळे काय होईल, यातील पाणी पटकन आटून जाईल आणि हे घट्टसर होईल. त्यामुळे बारीक गॅसवरतीच याला एकसारखं हलवत आपण क्रश तयार करून घेणार आहोत घरच्या घरी. अशा पद्धतीने बघू शकता, स्मॅश करून घ्यायचा व्यवस्थित, त्यामुळे मिक्सरला बारीक करायची गरज लागणार नाही. शिजत आलेला आहे, बघू शकता. तर एक 5 ते 7 मिनटं लागतं एवढा क्रश करण्यासाठी. जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर थोडासा जास्त वेळ लागेल. तर या ठिकाणी क्रश ऑलमोस्ट बनत आलेला आहे. तर एकसारखं हलवत आपण याला शिजवून घेऊयात. मस्त याचा सुवास येतो आणि असं देखील तुम्ही ब्रेडला किंवा चपातीला लावून मुलांना देऊ शकता, खूप छान लागतं. इवन मलासुद्धा खूप आवडतं, लहान मुलेच काय मोठीसुद्धा खाऊ शकता बरं का. बघू शकता या ठिकाणी मस्त असा स्ट्रॉबेरी क्रश तयार झालेला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून देखील 6 महिने आरामात टिकतो किंवा वर्षभर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित टिकतो. फक्त स्वच्छ काचेच्या बरणीत किंवा जे बॉटल असतात त्याच्यामध्ये भरून त्यामध्ये पाण्याचा अजिबात हात लागता कामा नये. तर या ठिकाणी ते थंड होतं आहे तोपर्यंत आपण व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. ही गोड असते थोडीशी, त्यामुळे तुम्ही क्रश कितपत घालताय ते तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. पण शक्यतो आईस्क्रीम जरासं गोडच बनवा, कारण ते थंड झालं की जरासं कमी गोड लागेल, त्यामुळे शक्यतो बनवताना गोड बनवा. आणि यामध्ये मिल्क पावडर टाकलेले आहे 3 चमचे आणि एक पाव वाटी मी दूध घेतलेलं आहे. व्हिपिंग क्रीम ही थोडीशी मेल्ट करूनच घ्यायची. मेल्ट म्हणजे काय, फ्रीझरमधनं काढून फ्रीजमध्ये ठेवायची, त्यामुळे ती थोडीशी पातळ व्हायला लागते. आणि याला बीट करून घेणार आहोत आपण, जास्तही बीट करायचं नाही. ही व्हिपिंग क्रीम आपण जी केकला आयसिंगसाठी वापरतो ती आहे, त्यामुळं तशी एकदम घट्ट नाही करायची आपल्याला, पण थोडीशी अशी सॉफ्ट बनवायची आहे.
जर तुमच्याकडे हे बीटर नसेल तर तुम्ही हँड विस्करने देखील याला करू शकता, पण थोडासा जास्त वेळ लागेल किंवा मिक्सरमध्ये देखील कमी जास्त करत बंद चालू बंद चालू करत याला तुम्ही करून घेऊ शकता. खूप छान आणि कमीत कमी साहित्यामध्ये हे आईस्क्रीम तयार होतं, तर नक्की ट्राय करा. आणि बाजारामध्ये मिळतं त्याच्यापेक्षा एकदम छान घरच्या घरी आणि हेल्दी म्हणू शकता आईस्क्रीम याला. बाजारामध्ये काय होतं, त्यामध्ये पाम ऑइल किंवा मिल्क पावडर, त्यामध्ये अजिबात क्रीम किंवा दूध याचा अजिबात वापर नसतो. चांगल्या ब्रँडचे असले तर काय माहीत नाही, पण शक्यतो नसतोच. पाम ऑइलचाच जास्त वापर केला जातो. त्यामुळे घरच्या घरी तुम्ही मुलांना किंवा तुमच्यासाठी देखील हे घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी क्रीम देखील छान फेटत आहे, बघू शकता. हाताने थोडासा वेळ लागेल, जर हँड बीटर असेल तर पटकन होऊन जाईल. तर यामध्ये आपण क्रश घालणार आहोत. मस्त असं सॉफ्ट कलर यायला लागतो. खूप छान आणि एकदम टेस्टी असं आईस्क्रीम होतं हे. लहान मुले तर एकदा दिलं त्यांना तर आवडीने खातील आणि परत परत करण्याची फरमाईश करतील. या ठिकाणी बघू शकता सॉफ्ट असा पिंक कलर यायला चालू झालेला आहे. यामध्ये कोणतंही इमल्शन, कलर किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये नाही किंवा कोणतंही ऑइल नाही. घरच्या घरी हेल्दी असं हे मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणार एकदम सॉफ्ट असं क्रीमी क्रीमी आईस्क्रीम तयार होतं. आणि फ्रेश अशा स्ट्रॉबेरीपासून आपण हे आईस्क्रीम बनवतोय, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर नक्की ट्राय करा. आणि अजिबात गॅसची वगैरे आपल्याला यामध्ये गरज लागलेली नाही, बघू शकता. कुक वगैरे अजिबात करावं लागलं नाही किंवा कोणतीही पावडर असेल, जेल असेल किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्ह अजिबात न वापरता आपण कमीत कमी अगदी 3 ते 4 साहित्यामध्ये एकदम टेस्टी आणि क्रीमी क्रीमी आईस्क्रीम तयार झालेला आहे, बघू शकता. तर एक एअर टाईट कंटेनर घ्यायचा, तुम्ही कोणताही घेऊ शकता, प्लास्टिक असो, काच असो किंवा स्टीलचा, फक्त एअर टाईट असावा. तर यामध्ये मी सर्व बॅटर जे ओतून घेतलेलं आहे बघू शकता. अशा पद्धतीने बॅटर असावं, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नसावं. व जो थोडासा क्रश ठेवलेला तो याच्यावरती टाकून याला आपण व्यवस्थित असं पसरून घेणार आहोत त्याच्यावरती. जरी क्रश नसेल तरी काय करू शकता तुम्ही, स्ट्रॉबेरी बारीक कट करून याच्यावरती डेकोरेशन करू शकता. तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरून घेते आणि याच्यावरती एखादा कागद, दुधाची पिशवी असेल किंवा प्लास्टिकचा कागद असेल तो याच्यावरती ठेवून झाकण झाका. जर एअरटाईट कंटेनर नसेल तरी देखील व्यवस्थित असं सेट होईल. नाहीतर काय होतं, आईस क्रिस्टल येतात आणि ते खाताना बरोबर नाही वाटत, त्यामुळं एअरटाईट कंटेनरचाच वापर करा. तर याला डीप फ्रीजमध्ये आपण ठेवणार आहोत, एक 7 ते 8 तास लागतात. मी दुसऱ्या दिवशी बघते, बघू शकता छान असं सेट झालेलं आहे रात्रभर आईस्क्रीम. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर कमीत कमी 7 ते 8 तास तुम्ही डीप फ्रीझरला ठेवू शकता. तर या ठिकाणी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे, बघू शकता. आणि स्कूपला काय करायचं, थोडंसं पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित स्कूप आउट होतात आईस्क्रीम.
तर याला काढून घेऊयात आपण. बघू शकता मस्त असं क्रीमी क्रीमी आईस्क्रीम झालेलं आहे. असं वाटतच नाही की हे घरी बनवलेलं आईस्क्रीम आहे. तुम्हाला त्याचं स्ट्रेक्चर आणि एकदम स्मूथनेसपणा बघून समजलं असेल की आईस्क्रीम किती छान झालेलं आहे. आणि या ठिकाणी माझ्याकडे थोडा क्रश होता, तो देखील मी याच्यावरती टाकलेला आहे. डेकोरेशन पर्पजने टाकलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये आपण क्रश टाकलेला आहे स्ट्रॉबेरीचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर एकदम छान आणि खूप छान टेस्टी झालेलं आहे आईस्क्रीम. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण खरंच खूप छान झालेलं. बघू शकता जो स्ट्रॉबेरीचा क्रश आपण बनवून आईस्क्रीम बनवलेलं, त्यामुळे त्याचा जो स्वाद आहे तो वेगळाच त्यामध्ये येत आहे. बघू शकता मस्त असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट आईस्क्रीम झालेलं आहे. तर आजची सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली या ठिकाणी आधीला देते, बघूयात तो काय म्हणतोय. तर आधीला देखील खूप आवडलेले आहे. मग वाट कसली बघताय, तुम्ही कधी ट्राय करताय? जर सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा बरं का, आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. एन्जॉय.